You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी राणी कासलीवाल. ATV news मध्ये आपलं स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा ATV news 24 तास.
नाही, राजीनामे कोणी दिले नाही. त्यांनी पक्षश्रेष्ठींनी त्यांचं म्हणणं आहे, मी आता माहिती घेतली, पक्षश्रेष्ठींनी त्यांची भूमिका ऐकून घेतलेली आहे. निश्चितपणे त्या स्तरावर प्रदेशाध्यक्ष असतील किंवा अन्य मंडळी त्याबद्दल विचार करतील, बैठक बोलावतील. त्यामुळे त्या बैठकीत काही समज गैरसमज झाले असतील दूर करता येईल. प्रत्येकाच्या मनात काय आहे ते मी काय सांगू शकणार नाही. पक्ष भूमिका म्हणून त्यांनी जो काही विरोध केला असेल तर त्या बाबतीमध्ये पक्षश्रेष्ठीच त्याची आता माहिती घेत आहेत आणि त्या स्तरावर तो निर्णय होईल. तो माहिती काय मला नाही ना. शेवटी त्यांनी भूमिका पक्षश्रेष्ठीपुढे मांडलेली आहे. पक्ष श्रेष्ठी त्यांची चौकशी करतील, निर्णय करतील.